श्री सूर्यनारायणाय नमः. आज आपण पौष रविवारची कहाणी ऐकणार आहोत. पूर्वी जुन्या काळात घराच्या अंगणात समोर बसून ह्या कहाण्या सांगितल्या जात होत्या. बऱ्याच स्त्रिया तिथे यायच्या आणि वेगवेगळ्या ह्या कहाण्या सांगायच्या. ह्या कुठे ऐकायलाही मिळत नाही आणि आज तर त्या दुर्मिळ होत चालल्या आहेत. त्यामुळे त्या कहाण्या मी आज सांगणार आहे. आटपाट नगर होतं, त्या ठिकाणी एक गरीब ब्राह्मण कुटुंब असं राहायचं. त्यांना मुलं बाळ असं काहीच नव्हतं. त्या गावामध्ये त्यांना लोक कंटाळून गेले होते, म्हणजे कोणी भिक्षाही देत नसे, काही नाही. त्यामुळे ब्राह्मणाच्या बायकोने एक वेळा त्यांना म्हटलं की अहो, एक काम करा, आपण बाहेरच्या नगरामध्ये आजूबाजूच्या गावामध्ये जाऊन तुम्ही भिक्षा मागायला सुरुवात करा, जेणेकरून ते लोक तुम्हाला भिक्षा देतील. असं म्हणून पौष रविवार आला तसा ब्राह्मणाने सकाळी उठून तळ्याकाठी जाऊन आंघोळ केली, सूर्यनारायणाला अर्घ्य दिले. त्यानंतर घरी येऊन त्याच्या पत्नीने सडा सारवण करून ब्राह्मणाने 12 रेघी मंडळ सूर्याचे काढून 6 रेघी आदित्य रणवाईचे मंडळ काढून त्याची मनोभावे पूजा केली. असलेल्या साहित्याने त्याने देवाची पूजा करून ते ब्राह्मण बाहेर दुसऱ्या गावामध्ये भिक्षा मागायला गेले. जाताना असं घनदाट असं अरण्य त्याला रस्त्यामध्ये लागलं. त्या ठिकाणी त्याला अशी ओस, अशी उजाळ पडलेली अशी विहीर दिसली, ज्या विहिरीला पाणी वगैरे काही नव्हतं. तिथे सगळे झाडं झुडे वाढलेली होती. अचानक त्या तिथून जाताना त्याला अशी मनामध्ये भीतीसुद्धा वाटायला लागली की एवढ्या जंगलामध्ये ही कोरडी भयंकर विहीर दिसते आहे. तरी पण तो तिथून हळूहळू करत जात दबक्या पावलाने जायला लागला. तेवढ्यात त्याला त्या विहिरीतून एक मी येऊ असा स्त्रीचा एक आवाज आला. त्याने आजूबाजूला इकडे तिकडे बघितले पण त्याला कोणीच दिसले नाही. परत 2-4 पावलं चालल्यानंतर परत मी येऊ, मी येऊ का असा आवाज त्याला आला. ब्राह्मण खूप घाबरला. तो घाईघाईतच तिथून निघून गेला आणि भिक्षा घेऊन शेजारच्या गावात भिक्षा घेऊन तो परत आला. येतानाही त्याला तोच आवाज आला. घरी आल्यानंतर त्याला मिळालेली भिक्षा पाहून त्याच्या पत्नीला खूप आनंद झाला. तेव्हा ती म्हणाली की अहो, आज तुम्हाला चांगली भिक्षा मिळाली. त्यावर ब्राह्मण काही न बोलता चूप बसला. दुसऱ्या रविवारी पण तसंच झालं. ब्राह्मण सकाळी उठून त्याने मनोभावे सूर्यनारायणाची पूजा केली आणि तो भिक्षा मागायला शेजारच्या गावामध्ये जायला लागला. तिथे जाताना परत त्या ओसाड विहिरीच्या जवळ आला तर त्याच्या मनात आधीच असं वाटलं होतं त्याला की इथे आपल्याला मागच्या वेळेला आवाज आला होता आणि अचानक तो तिथे पोचल्यानंतर त्याला परत तो मी येऊ का असा आवाज यायला लागला. त्यामुळे ब्राह्मण खूप घाबरला की खरोखरच इथे काही भूत पिशाच तर नाही किंवा कोण माझा पाठलाग करताय ते त्याला काही कळेनासे झाले. घाईघाईतच तो तिथून निघून गेला आणि घरी भिक्षा घेऊन परत घरी आला.
इकडे ब्राह्मणाच्या बायकोला एक लक्षात आलं की आपल्याला चांगली भिक्षा मिळते आहे, सर्व काही सगळं व्यवस्थित चालू आहे, तरी पण आपला नवरा असा चिंतेत असतो, रात्री त्याला झोप लागत नाही आणि हळूहळू करत त्याची तब्येत खालावून राहिली आहे. तर तिने शेवटी त्याला विचारलं की अहो, मला खूप दिवसापासून असं एक तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही आता आपली पहिल्यापेक्षा आपली परिस्थिती सुधरत आहे, तुम्ही शेजारच्या गावात जाता, तिथून आपल्याला भिक्षा पण चांगली मिळते आहे आणि भिक्षुकी पण तुमची चांगली सुरू आहे, आणि असे असताना तुमची मला अशी काळजी वाटते आहे की तुम्ही दिवसेंदिवस रोळ होत आहे, तुम्हाला रात्री व्यवस्थित झोप लागत नाही, याकडे माझं खूप लक्ष दिवसापासून खूप लक्ष आहे. पण मी तुम्हाला आज तेच कारण विचारते की असं तुम्हाला कोणता त्रास आहे आणि तुम्हाला अशी कोणती काळजी आहे ती मला तुम्ही सांगा. तेव्हा ब्राह्मणाने उठून तिला सांगितलं की अगं, तू सांगितल्याप्रमाणे मी शेजारच्या गावात जातो, पण जाताना मध्ये भयंकर असं घनदाट असं अरण्य लागते आणि त्या अरण्यामध्ये एक कोरडी विहीर आहे. त्या विहिरीतून तिथून जाताना अचानकच मला मी येऊ का असा आवाज येतो. तेव्हा पत्नीने विचारले की अहो, मी येऊ का हा आवाज कोणाचा येतो? तर तो ब्राह्मणाने सांगितलं की तो एका स्त्रीचा आवाज मला येत असतो, मी येऊ का म्हणून, आणि मी खूप घाबरतो त्या ठिकाणी आणि घाईघाईत मी तिथून कसा तरी पळत जातो आणि तिकडून येतानाही मी तसा जीव मुठीत धरून घरी येत असतो. या गोष्टीची मला खूप भीती वाटते आहे, पण तू म्हणते म्हणून मी त्या गावामध्ये जाऊन भिक्षा मागतो. तेव्हा पत्नी म्हणाली, ठीक आहे, एवढंच आहे ना, तर जे होईल ते पाहू आपण. तुम्ही आता पुढच्या रविवारी जेव्हा जाल तेव्हा तिला म्हणा ये, आणि ती काय म्हणते ते येऊन तुम्ही मला सांगा. ठरल्याप्रमाणे ब्राह्मण सकाळी उठून संध्या स्नान करून सूर्यनारायणाची पूजा करतात, मनोभावे आदित्य राणूबाईची पूजा करतात आणि ते जायला लागतात. मग त्या जंगलामध्ये गेल्याजवळ त्या परत विहिरीजवळ आल्यानंतर मी येऊ का असा आवाज येताबरोबर ब्राह्मणाने डायरेक्ट ये असं म्हणून म्हटलं. तेव्हा लगेच तिकडून प्रतिध्वनी झाला की मी काय म्हणून येऊ? तर ब्राह्मणाला समजलं की मी काय म्हणजे मी सून बनून येऊ का मुलगी म्हणून येऊ? तेव्हा ब्राह्मणाला आधीच मुलं बाळ काही नव्हते, त्यामुळे त्यांनी म्हटलं की मला मुलगा तर नाही आहे, त्यामुळे सून तर तू काही बनून येऊ शकत नाही, पण माझ्या घरी तू मुलगी बनून ये असं म्हणून असं म्हटले. तेव्हा ती म्हणाली ठीक आहे, तुम्ही मला पुढच्या वेळेला माझ्यासाठी एक घागरभर पाणी आणि आंबाडीची भाजी आणि भाकरी असा नैवेद्य घेऊन या, इथे विहिरीजवळ ठेवा आणि पाणी फिरवून द्या आणि मागे न उलटून पाहता तुम्ही तुमच्या घरी परत जा. असे म्हटल्यावर ब्राह्मणाने त्या दिवशी भिक्षा न मागता ते लगेच परत आले आणि पत्नीला ती सर्व हकीकत त्यांनी सांगितली. त्याप्रमाणे ती पत्नीने त्या पुढच्या रविवारी म्हणजे चौथ्या रविवारी ब्राह्मणाला सर्व काही करून दिले आणि एक भाकरी, आंबाडीची भाजी आणि एक घागरभर पाणी असे तिला त्यांच्यासोबत देऊन दिले. त्याप्रमाणे ब्राह्मण त्या ठिकाणी चौथ्या रविवारी आंघोळ करून पूजा करून सूर्यनारायणाची आदित्य रानबाईची पूजा त्याने मनोभावेने केली आणि ते सर्व साहित्य घेऊन ब्राह्मण जायला निघाला. जंगलात आल्यानंतर त्या विहिरीच्या जवळ त्यांनी ती सांगितल्याप्रमाणे तिथे ती भाकर ठेवली, पाणी ठेवलं आणि पाणी फिरवून नमस्कार करून ब्राह्मण परत आला. तेव्हा आतून आवाज आला की आता हे इथे ठेवल्यानंतर मागे उलटून बघू नका आणि सरळ तुमच्या घरी जा. तेव्हा ब्राह्मण चालत चालत घरी परत आला. थोड्या वेळानंतर पत्नी त्याची बाहेर गेलेली होती, ती आली. हो आले का तुम्ही? तर ब्राह्मणांनी म्हटलं हो. मग तेव्हा ती म्हणाली कोण आलं? तर ब्राह्मण म्हणाले मला काहीच माहिती नाही, मी घरामध्ये येऊन बसलो आहे. तेवढ्यात त्याच्या पत्नीचं एका कोपऱ्यामध्ये एक लक्ष गेलं की तिथे एक मोठा कोहळा आहे. कोहळा म्हणजे काशीफळ किंवा गंगाफळ ज्याला म्हणतात, असं मोठं गंगाफळ ते देवाच्या जवळ तिथे त्याला दिसलं. तर ती म्हणाली की हे तुम्ही आणलं का भिक्षेमध्ये? तेव्हा ते ब्राह्मणाने सांगितलं की अगं मी भिक्षा मागायला गेलोच नाही, मी हे सर्व कामे करून लगेच परत माघारी परत आलो, कारण भिक्षा मागायला पुढे मला जायचंच नव्हतं. मग त्यानंतर तिने ठीक आहे, मग आज आपल्याला जेवणाकरता काहीच नाही असं म्हणून मग ते कोहळं आपण चिरून काहीतरी त्याचं बनवून हे करू, स्वयंपाक करते असं म्हणून तिने ते कोहळं कापायला घेतलं. तेवढ्यात त्या कोहळ्यातून एक आवाज आला की मला आडवं कापू नका, उभं कापा. तर ती एकदम घाबरली. त्या ब्राह्मणाला भीती वाटायला लागली की बघ हा तोच आवाज आहे जो मला येत असतो. तेव्हा ती म्हणाली घाबरू नका, सर्व काही देवाच्या भरोशावर, आपण सर्व देवासाठीच करतो ना, तर सर्व देव आपलं चांगलंच करेल असं म्हणून तिने तो कोहळा आडवा न कापता उभा कापला. उभा कापल्याबरोबर त्या कोहळ्याच्या एका बाजूला एकदम दिव्य सुंदर असा लखलख प्रकाश पडला आणि खूप सुंदर अशी छोटीशी कन्या त्या कोहळ्यामध्ये त्यांना झोपलेली दिसली. ती बघून एकदम घरामध्ये लख प्रकाश पडला असं वाटलं त्यांना आणि अशी ती दिव्य लक्ष्मीसारखी स्वरूप असणारी ती कन्या त्यांनी उचलून घेतली. तेवढ्यात ती जोरजोराने रडायला लागली. त्यांना खूप आनंद झाला की चला देवाने आपल्याला निपुत्रिकाला आज संतान दिलं, नाही मुलगा तर कमीत कमी मुलगी तरी दिली असं म्हणून त्यांनी सूर्यनारायणाचे खूप खूप धन्यवाद मानले आणि ती मुलगी ते वाढवायला लागले. हळूहळू त्या मुलीच्या कृपेने त्यांना कोणत्याही गोष्टीची कमी पडली नाही. हळूहळू करत ब्राह्मणाची परिस्थिती खूप सुधारून गेली. त्यांनी त्यांची झोपडीच्या जागेवर त्यांनी त्यांची मोठी हवेली बांधली, घर त्यांचं चांगलं झालं. तिची हे मग असं करत करत पुढे दिवसेंदिवस ती मुलगी पटापट अशी दिव्याच्या ज्योतीप्रमाणे वाढत गेली आणि खूप सुंदर अशी राजकन्येसारखी ती दिसू लागली.
पुढे असाच पौष रविवार आला, त्यामुळे आईने तिला आंघोळ वगैरे घातली. तर ती मला केस सुकवायचे आहे म्हणून ती घराच्या गच्चीवर गेली. तिची आई तिला बाहेर कुठेही जाऊ देत नसे, कोणाची नजर तुझ्यावर पडू नको देऊ, लोकांच्या नजरा वाईट आहेत असं म्हणून तिला घरामध्येच त्यांनी वाढवलं होतं. पण आता ती मोठी झाली होती, तर ती म्हणाली की आई मी गच्चीवर जाते, मला केस सुकवायचे आहेत, असे म्हणून ती गच्चीवर जाऊन उभी राहिली. इकडे राजवाड्यातून राणी महालाच्या बाहेर आली तेव्हा तिला एकदम गच्चीवर कोणीतरी एक सुंदर मुलगी दुरून दिसली. तर राणीची नजर त्या मुलीवर गेली आणि तिने दासींना विचारलं की अहो अगर दासी हो, ही इथे हे घर कोणाचं आहे आणि ही मुलगी कोणाची आहे? तेव्हा दासींनी सांगितलं की हे घर ब्राह्मणाचं आहे आणि त्यांची ती मुलगी आहे, पण ती कुठेच जात नाही. तेव्हा राणीने तिला बघितलं की ही एवढी सुंदर कन्या जर माझ्या नवऱ्याला म्हणजे राजाला जर दिसली, महाराजाला, तर तो हिच्याशी विवाह करेल आणि मला टाकून देईल. हा एक प्रकारची भीती तिच्या मनामध्ये जागृत झाली. तिने दासींना पाठवले आणि सांगितले की जा त्या मुलीला बोलवून आणा. तर दासी गेल्या आणि तिला बोलवायला तिच्या घरी गेल्या. तेव्हा तिच्या आईने सांगितले की नाही, मी माझ्या मुलीला कुठेच पाठवत नाही. तेव्हा त्या दासीने म्हटले की अहो आजी, असं काही नाही आहे, आमच्या राणीने सहज म्हणून हिला बोलवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळ्याजणी सोबत खेळू तिथे, असं म्हणून तिला राजवाड्यात घेऊन गेले. मग तिथे गेल्यानंतर राणीने तिला सारीपाट खेळायला सोबत घेतले. त्यानंतर दिवसभर बंगडीवर इकडे तिकडे तिच्यासोबत गप्पा गोष्टी केल्या आणि जाताना अगं तुझे केस मी विंचरून देते असं म्हणून स्वतःची तयारी त्यांच्या दासीने राणीची केली तशी हिची पण तयारी करून द्या असं म्हणून राणीने तिला बसवलं आणि तिचा केसांचा छान जुळा बांधला आणि त्याच्यामध्ये विंचू गोमी अशा भरून तो आंबाडा तिला पाडून दिला आणि म्हटले अगं तू जा, तुला उशीर होईल, तुझी आई तुझी वाट बघत असेल, असं म्हणून तिला पाठवून दिलं. ती मुलगी घरी आल्यानंतर थोड्या वेळातच आई माझं डोकं खाजवते, मला काहीतरी माझं डोकं दुखते असं म्हणून ती बोलायला लागली. तेव्हा तिच्या आईने तिचे केस सोडले की काय झालं तुझं केसाचा आणि आंबाडा का पाडला? तर राजाच्या राणीने त्यांच्या दासीने हे मला करून दिलाय असं म्हणून ते सोडता बरोबर त्यातील जे विंचू आणि गोमी होत्या त्याचे ते सोन्याच्या झाल्या आणि त्या खाली पडल्या. ते बघून तिच्या आईला असं वाटलं की अगं तू चोरी बिरी काही केली का, हे असं सोन्याचं काय राजवाड्यात एकचदा गेली आणि घेऊन आली, तुला राजा शिक्षा करेल. तेव्हा ती म्हणाली आई मी चोरी केलेली नाही, काहीच केलेलं नाही, तू घाबरू नको, हे उचल आणि ठेवून दे. परत पुढच्या रविवारी जेव्हा असंच आंघोळ करून ती वर केस सुकवायला गेली तेव्हा राणीने पाहिलं की राजाची ती परत उभी दिसते. त्यामुळे तिला असं वाटलं की अरे ही तर हिला काहीच झालं नाही. परत दाशींना पाठवून तिला बोलवलं, दिवसभर तिच्यासोबत गप्पा गोष्टी केल्या, सारीपाट खेळले आणि मग नंतर तुझी वेणी घालून देते असं म्हणून तिची वेणी घालून त्याला गजरा लावून त्याच्यामध्ये छोटे छोटे जहरी सापाचे पिल्ले तिच्या गजऱ्यामध्ये गुंतवून तिला घरी पाठवून दिले की हे साप हिला चावतील आणि ही मरील असं म्हणून. मग ती परत घरी आली तेव्हा आई मला काहीतरी डोक्यात चावल्यासारखं होते आणि मग खूप दुखते आहे असं म्हणून तिने केले. तेव्हा आईने तिची वेणी सोडली, गजरा काढला, तेव्हा सापाचे छोटे छोटे पिल्ले जे होते ते सोन्याचे होऊन खाली पडले. तेव्हा पण तिच्या आईला खूप भीती वाटायला लागली की तू प्रत्येक वेळेला जाते आणि हे काय घेऊन येते, पहिले विंचू आणले, गोमी आणले, आता सापाचे हे छोटे पिल्लं हे सोन्याचे हे का उचलून आणते. तेव्हा ती म्हणाली, आई तू माझ्यावर विश्वास ठेव, मी असं काहीही केलेलं नाही आहे आणि तुला काहीच होणार नाही, हे भरून ठेव, तुमच्या आपल्या कामातच येईल ह्या गोष्टी, असं म्हणून ते भरून ठेवले. पुढच्या तिसऱ्या रविवारी पण ती तिला दिसली तेव्हा दासींना पाठवून तिला परत बोलवलं. तेव्हा तिने तिला जेवणाचा आग्रह केला आणि आता हिला आपण डायरेक्ट विष जहर खाऊ घालायचं आणि ही मरील असं म्हणून तिने सर्व पाचीपक्वान्न तयार केले आणि तिला तिच्या जेवणाच्या ताटामध्ये जहर मिसळून ते ताट तिला जेवायला दिलं. आणि जेवण झाल्याबरोबर अगं जा, तुझी आई वाट बघत असेल नेहमीप्रमाणे, म्हणून तिला लगेच पाठवून दिलं. तेव्हा ती घरी आली आणि आई माझं पोट खूप दुखते गं, आई पोट दुखते असं म्हणून ती रडायला लागली आणि तिने उलटी केली. उलटी केली तेव्हा त्या उलटीमध्ये हिरे जवाहरात माणिक मोती असं त्याचं त्या उलटीचं स्वरूप होऊन पडलं. आणि ते सगळं हे पाहून तिची आईला परत काळजी व्हायला लागली की तू परत परत असं करते. पण ती बोलली, आई मागच्या वेळेसही असं काही आलं का तुला बोलवणं किंवा कोणी म्हटलं का की मी चोरी केली, मी काहीही केलेलं नाही आहे, हे उचलून ठेव, तुझ्या कामात पडेल असं म्हणून ते सगळे हिरे माणिक मोती पोवडे सगळं भरून घागरभर भरून त्यांनी ते घरामध्ये ठेवून दिलं. मग चौथ्या रविवारी जेव्हा राणीला परत ती दिसली तेव्हा राणीला खूप तिचा राग आला आणि तिच्याबद्दल जो द्वेष मत्सर होता तिला म्हणजे समजत नव्हतं की मी असं काय करू की जेणेकरून ही मेली पाहिजे आणि माझं रक्षण झालं पाहिजे. राजाने हिला बघितलं तर माझ्याशी मला सोडून देईल आणि हिच्याशी लग्न करील, ही भीती तिच्या मनात सारखी होती. मग तिने चौथ्या रविवारी तिला बोलवलं आणि डायरेक्ट तिला असं विचारलं की का गं, 4 रविवार 3 रविवार झाले आहे मी तुला बोलवते, सर्व करते आणि हे तुलाही माहिती पडलं असेल की मी तुला मारण्याचा प्रयत्न करते आहे, तर तू मला सांग की तुझं मरण कशात आहे. तेव्हा ती जोरात हसते की मरण मला मरणच नाही आहे. तेव्हा ती म्हणते की असं कधीच होऊ शकत नाही, मरण नाही म्हणून. कोणतीही व्यक्ती जी जन्माला येते ती मरण पावतेच, त्यामुळे तुझं मरण कशात आहे ते तू मला सांग, कारण की तू काही मला कोणी साधारण वाटत नाही आहे, तुझ्यामध्ये काहीतरी वेगळं असावं म्हणून तुझं काहीही केल्याने मरण येत नाही आहे, त्यामुळे तू मला तुझं मरण सांग. आणि तिचे हात पक्के धरून ठेवले. त्यामुळे ती कसे तरी हात सोडायला लागली, पण तरीही राणी सोडत नाही असं पाहून शेवटी तिने तिला सांगितलं की माझं मरण गावाच्या बाहेर जो अरण्य आहे त्यामध्ये एक विहीर आहे, कोरडी विहीर. त्याच्या कपारीमध्ये एक पिंजरा आहे, त्या पिंजऱ्यामध्ये एक पोपट आहे आणि त्या पोपटामध्ये जो चंद्रहार घातलेला आहे त्याच्यामध्ये माझा जीव आहे, असं म्हणून ती तिथून निघून गेली. आणि घरी आल्या आल्याच त्या दिवशीला तिला यायला उशीर झाला. आई आणि वडील तिचे वाटच पाहत होते, बेटा का बरं उशीर झाला. तशीच तिने वडिलांना जवळ बोलवलं आणि सांगितलं, हे बघा बाबा, जर कधी माझं काही कमी जास्त झालं तर, असं म्हटल्याबरोबर तिचे वडील रडायला लागले. असं तू का बोलते बेटा, एवढी तू म्हणजे तुला आता एवढ्या इतकी लहान असताना तुझं काय कमी जास्त होणार आहे आणि असं काय आहे. तर त्यांना म्हणजे खूप दुःख व्हायला लागलं दोघांनाही. ते पुढचं बोलू नको बोलले तरी पण तिने समजवण्याचा प्रयत्न केला की बाबा माझ्याकडे लक्ष देऊन ऐका, मला काही कमी जास्त माझी तब्येत झाली किंवा मला माझा मृत्यू झाला तर मला तुम्ही जाळू नका किंवा जमिनीतही पुरवू नका. माझी गोष्ट लक्ष देऊन ऐका आणि तसंच करा. कोणी कितीही बोलले, लोकांनी कितीही काही म्हटलं तरी ऐकायचं नाही. आणि मला गावाच्या पूर्वेला एक ओसाड असा राजाचा बगीचा आहे, त्या बगीच्यामध्ये जाईजुईचा मंडप आहे, त्या मंडपाच्या खाली चंदनाचा पाळणा करून मला त्यामध्ये झोपून द्या आणि माझ्यासाठी एक घागरभर पाणी आणि एक भाकरी भाजी रोज आणून ठेवा. बस एवढंच तुम्ही करायचं आहे, बाकी तुम्ही दुसरं काहीही करू नका. लोक तुम्हाला म्हणतील पण तुम्ही माझा अंत्यविधी करू नका. असं म्हणत ती रात्री झोपी गेली. ब्राह्मण आणि त्याची पत्नी रात्रभर त्यांना झोप लागली नाही. तेवढ्यात तिला रात्री सकाळी राजाने त्या इकडे राजा राजवाड्यात आला. तेव्हा राणी एकदम रुसून एका बाजूला कोपऱ्यात बसलेली त्याला दिसली. राणी बोलत नाही म्हणून तो राजा तिची खुशामत करायला लागला. अगं तुला काय झालं, तू एवढी रोज हसत असते, बोलत असते, आज तू बोलत का नाही? तेव्हा राणीने सांगितलं की ते काही नाही, मला चंद्रहार पाहिजे. तेव्हा राजाने म्हटलं की मी आता सगळ्या कारागिरांना बोलवतो आणि तुझ्यासाठी रत्नजडीत असा चांगला चंद्रहार सोन्याचा तुझ्यासाठी बनवून देतो. तेव्हा ती म्हणाली, मला तो चंद्रहार नको, मला तो गावाच्या बाहेरच्या विहिरीतला पाहिजे. तेव्हा राजाला तिने ती पूर्ण हकीकत सांगितली की त्या विहिरीमध्ये एक पोपट आहे पिंजऱ्यामध्ये, त्याच्या गळ्यात जो चंद्रहार आहे तोच मला पाहिजे, तोपर्यंत मी अन्न पाण्याचा त्याग करत आहे. रात्र कशीबशी काढून राजाने सकाळी सैनिकांना बोलवलं आणि जंगलामध्ये पाठवलं. सैनिक जसे तिथे गेले, विहिरीच्या जवळ गेले, त्यांनी आतमध्ये उतरून सैनिकांनी ते कपारीत जाऊन पिंजरा काढला. त्यातील पोपटाच्या गळ्यातील तो हार जसा काढला तसा इकडे ब्राह्मणाच्या मुलीची तब्येत बिघडू लागली. हळूहळू तिला थंडी ताप भरायला लागला आणि तो चंद्रहार आणून त्यांनी राजाच्या राणीला दिला. राणीने तो चंद्रहार गळ्यात घातला आणि इकडे ब्राह्मणाच्या मुलीचा मृत्यू झाला. हे पाहून ब्राह्मणाला आणि त्याच्या पत्नीला खूप वाईट वाटले. खूप मोठमोठ्याने ते आक्रोश करायला लागले, दुःखामध्ये विव्हळून गेले आणि त्यांना काही सुचेनासे झाले की एवढी दिव्य सुंदर असणारी आपली कन्या अशी अचानक कशी काय गेली.
तेव्हा लोक आले आणि त्यांनी शेवटी त्यांना समजवून तिचा अंत्यविधी करण्याचे म्हटले. तेव्हा ब्राह्मणाने म्हटले की बिलकुल नाही, तुम्ही सगळे निघून जा आणि मला जे माझ्या मुलीने सांगितलं आहे मी तसंच करणार आहे, मला तुमची गरज नाही आहे. ठरल्याप्रमाणे ब्राह्मणाने सर्व लोकांना परत पाठविले आणि त्याने त्या मुलीला घेऊन त्या बगीचात नेले. तिथे जाईजूच्या मंडपाखाली चंदनाचा पाळणा केला आणि त्या मुलीला तिथे झोपवून तिच्याजवळ एक घागरवर पाणी आणि भाकरी ठेवून दिली. आणि रोजच ब्राह्मणाकडे एक तो नित्यनियम सुरू झाला की रोज तिथे एक घागरभर पाणी न्यायचे आणि भाकर नेऊन ठेवायची. असं करत करत ब्राह्मण तिथे रोज जायचा, पण ती मुलगी काही त्याला उठलेली दिसायची नाही, ती झोपलेलीच दिसायची. एक दिवशी असेच राजा शिकारीला जायला निघाला. प्रधान आणि राजा खूप फिरले आणि त्यांना तहान लागली. तर तेव्हा राजा म्हणाला की अरे प्रधाना, आपले इथे कुठं पाणी असेल तर शोध. तेव्हा प्रधानाला आठवले की महाराज, या भागामध्ये आपला एक बगीचा आहे, होऊ शकते तिथे थोडंफार काही आपली व्यवस्था पाण्याची होईल, तर आपण तिथे जाऊन बघू. त्याप्रमाणे ते तिथे आले. तेव्हा त्यांना राजा काही बगीचा त्यांना हिरवळ आतमध्ये दिसली, तर त्यांना वाटले की कदाचित आतमध्ये पाणी असावं असं म्हणून ते आतमध्ये गेले. पाहतात तर त्या ठिकाणी जाईजुईच्या ठिकाणी थोडंसं घागरीमध्ये त्यांना पाणीही मिळालं. ते पाणी त्यांनी पिलं. मग ती स्त्री झोपलेली कोण आहे, ही अतिशय दिव्य सुंदर असणारी ही कोण स्त्री आहे, ही राजाने प्रधानाला विचारले. तेव्हा प्रधान म्हणाला मला काहीच माहिती नाही. त्यांनी तिला हलवून उठवण्याचा प्रयत्नही केला पण ती उठली नाही. शेवटी ते रात्री परत आले. राजा रात्रभर विचार करत राहिला की ती बाई झोपलेली आहे पण ती उठत नाही, पण ती मेलेली पण नाही आहे. मग रात्रभर विचार करून राजा परत एकटा दुसऱ्या दिवशी सकाळी तिथे निघून गेला. तो दिवसभर तिथे बसायचा आणि निघून यायचा. शेवटी एक दिवस तो रात्री तिथेच थांबला. ही ही केव्हा उठते केव्हा बसते, कारण त्याला ती दुसऱ्या दिवशी तिचे ठिकाण बदली झालेले दिसले, तर तिथेच राहिला. मग तेव्हा राजाला समजले की ही जिवंत आहे पण ही दिवसा झोपलेली असते आणि रात्री ही जागी होते. तर त्यांनी तिथे एक गंधर्व विवाह करून राजा तिच्यासोबत राहू लागला. काही दिवसाने थोड्या दिवसात तिला दिवस गेले आणि तिला मग तिला एक सुंदर असा दिव्य राजकुमारासारखा मुलगा झाला. राजाला खूप आनंद झाला की आपल्याला आपल्या राजाला राजकुमार मिळाला, पण ही दिवसा आपल्याशी काहीच बोलत नाही, ही फक्त रात्री जागते, आता म्हणजे याला इलाज काय. पण ती काहीच बोलली नाही. हळूहळू करत दिव्याच्या ज्योतीप्रमाणे तो मुलगा मोठा झाला आणि आपली आई दिवसभर झोपलेली असते आणि आपण रात्री झोपल्यानंतर ही उठते, आपल्या काहीच कामाची नाही. शेवटी त्याने मुलगा बोलायला लागला आणि त्याने आईला विचारले की आई, सगळे लोक जागे असतात आणि तू झोपलेली असते आणि रात्री तू उठते तेव्हा मी झोपलेला असतो, हे असं किती दिवस चालणार, तू का बोलत नाही आमच्याशी? मग तेव्हा तिने सांगितलं की बेटा तू मग मी या राजाच्या सोबत जाऊ का राजमहालमध्ये? तेव्हा तिला खूप भीती वाटायला लागली की राणी किती दुष्ट आहे हे तिला माहिती होतं की तिने आपल्यालाच मारायचा प्रयत्न केला आणि हा तर एकदम छोटा आहे. पण मग तेव्हा तो त्याचा हट्ट पाहून की मला दिवसभर करमत नाही, मी राजासोबत कचेरीमध्ये जाईल. तेव्हा तिने सांगितले की ठीक आहे, तू राजाच्या सोबत जा, पण तू राजाच्या सोबतच तिथेच त्या आसनावर आसन जे आहे तिथे बस. राजा जे पाणी पिईल तेच तू पाणी पी. राजा जर दूध पिईल तर त्याचं उष्ट दूध तू प्यायचं आहे. राजा जेवण करील त्याचं उष्ट जेवण तू खायचं आहे. वेगळं कोणतंही खायचं नाही आहे आणि त्या राजाला सोडून एक क्षणही थांबायचा नाही. असं म्हणून मग तो तिथे राजासोबत दिवसा जाऊ लागला. एक दिवस असंच त्याने विचारले की आई, तू रात्री जागते उठलेली असते तर मग दिवसा काय नाही उठत? तेव्हा तिने सांगितलं की ते तू जिथे राजवाड्यात जातो तर त्या राणीच्या गळ्यामध्ये जो हार आहे तो हार जर तू काढून आणला तर मी दिवसा पण जागी राहील, उठून म्हणजे सामान्य लोकांसारखी मी तुला दिसेल. तेव्हा तिने त्या मुलाला सांगितले की मी तो हार कसा आणायचा? तर सांगितलं की राजा जेवण करील, तू जेवण कर आणि हात धुवायचा आहे, म्हणून तू राणीला हट्ट कर की मला मी हात धुतो आणि तू माझ्या हातावर वरून पाणी टाक. ती जेव्हा वाकेल तेव्हा तू तिच्या गळ्यातला हार काढून धावत घेऊन माझ्या गळ्यात टाक, म्हणजे मी जिवंत होईल. मग ठरल्याप्रमाणे मुलगा दुसऱ्या दिवशी राजाच्या सोबत जायला निघाला आणि त्याने आईने सांगितल्याप्रमाणे सर्व काही तसंच केलं की राजाच्या सोबतच बसायचं, राजाचं उष्ट पाणी आणलं, मला पाणी पाहिजे, राजाने पिलं कीच मी पिल, राजाने जेवण केलं तरच मी जेवण करेल, असं करत करत तर राजा हो तिला त्याला करू दे असं म्हणून मग राणीच्या हातून सर्व करून घेतलं. आणि शेवटी हात धुवायचे हात धुवायचे म्हणून तो आताच आताच माझे हात धुवायचे म्हणून ओरडायला लागला. आणि दाशीला टाक हिच्या हातावर पाणी, नाही माझ्या हातावर राणीनेच पाणी टाकायचं, तूच पाणी टाक असं म्हणून मग तो हट्ट करू लागला. तेव्हा राजाने म्हटलं दे धुवून त्याचे हात राणीला. तेव्हा ती राणी जशी त्याचा हात धुवायला पाणी वरून टाकायला लागली, ती ती जशी वाकली तसंच त्याने तिच्या गळ्यातला हार चंद्रहार ओढून घेतला आणि तो धावतच त्या राजवाड्यातून निघाला बाहेर, कसा तरी बाहेर पडला. चोर चोर म्हणून सर्व लोक त्याच्या राजा त्याच्या मागे धावू लागला. सर्व धावत आले आणि तिथे सर्व सैनिक त्याच्या पाठीमागे धावले राणीने चोर चोर म्हटल्यानंतर. तर ते सगळे धावत आले, राजा पण त्याच्या पाठोपाठ इथे आला. मळ्यामध्ये येताबरोबर त्याने त्या बगीचात जाऊन आईच्या गळ्यामध्ये तो जसा चंद्रहार टाकला तशीच ती ताबडतोब उठून बसली. ते पाहून राजालाही आश्चर्य वाटले. मग राजाने तिला विचारले की अगं तू कशी काय आज दिवसा उठलीस? मग तिने ही पूर्ण घडलेली हकीकत जी होती ती राजाला सांगितली आणि राणीने किती मला मारण्याचे प्रयत्न केले आणि शेवटी माझं मरण विचारून हा चंद्रहार तुम्हाला मागून घेतला. जेव्हा ती राणी हार घालते तेव्हा मी मृत्यूत पावते आणि ती गळ्यातून काढून ठेवते तेव्हा मी जिवंत होते. असं माझं हे असं दिनचर्या माझी सुरू झालेली आहे आणि आज हा हार मला मिळाला म्हणून आता मी जिवंत झाली. तेव्हा हे जेव्हा सगळं राजाला समजते तेव्हा राजाला राणीचा खूप राग येतो. मग तो तिला वाजत गाजत घरी घेऊन येतो महालात आणि राणीला महालाच्या बाहेर टाकून देतो. ह्या अशा ह्या गोष्टीमध्ये पौष रविवाराचेही महत्त्व आहे. आणि ज्या दिवशी तिला तो वाजत गाजत घरी आणतो त्या दिवशीला रथसप्तमी असते. आणि या सूर्यनारायणाच्या पौष महिन्यामध्ये पौषाचे कधी 4 रविवार कधी 5 रविवार पडतात. हे करून शेवटी रथसप्तमीला याची सांगता करतात. तर ही रथसप्तमीची कथा ज्याप्रमाणे राजाला, त्या ब्राह्मणाला, ब्राह्मणाच्या पत्नीला, त्यांच्या त्यांच्या मुलीला, त्या राजकुमाराला जसं सूर्यनारायण प्रसन्न झाला त्याचप्रमाणे तुम्हा आम्हा सर्वांना सूर्यनारायण प्रसन्न हो आणि आपले सर्वांचे कल्याण हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. श्री सूर्यनारायण भगवान की जय.